नमस्कार, मी आरती कुलकर्णी, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प मांडलेला आहे. लाडक्या बहिणी मिळाल्या धन्य झालो, विकासाची कामं केली पुन्हा आलो, असं म्हणत अजितदादांनी अर्थसंकल्प सादर करायला सुरुवात केली. हा अर्थसंकल्प सादर होण्याच्या आधीच सरकारवर नेमकं किती कर्ज आहे, राज्याचा विकास दर कसा घसरलेला आहे याच्या चर्चा सुरू होत्या आणि त्याबरोबरच लाडकी बहीण योजनेची चर्चा पुन्हा एकदा अर्थसंकल्पाच्या दृष्टीने सुरू होती. लाडक्या बहिणींना 1500 रुपये महिना हप्ता जो दिला जातो तो वाढवून राज्य सरकार 2100 रुपये करणार का याचीही चर्चा जोरदार होती आणि याला विरोधकांनी हा मुद्दा चांगलाच लावून धरलेला होता, कारण लाडकी बहीण योजनेसाठी राज्याच्या तिजोरीवर भार पडला आणि मग कल्याणकारी योजनांना याचं नुकसान सोसावं लागलं. या अर्थसंकल्पामध्ये अजितदादांनी 2100 रुपयाची घोषणा केलेली नाहीये आणि त्यामुळेच लाडक्या बहिणींना हा हप्ता वाढवून मिळणार याच्या ज्या चर्चा सुरू होत्या त्याच्यावर पूर्णपणे पडदा पडलेला आहे. पण लाडकी बहीण योजनेसाठी राज्याच्या तिजोरीवर मात्र चांगलाच ताण आलेला आहे. आतापर्यंत या योजनेवर किती खर्च झाला हेही अजितदादांनी सांगितलं. 33,232 कोटींचा खर्च लाडकी बहीण योजनेवर झालेला आहे आणि आणखी सुद्धा काही तरतूद सरकारला करावी लागलेली आहे. पण लाडक्या बहिणींचा हप्ता न वाढवता लखपती दीदी या योजनेबद्दल अजितदादांनी सांगितलं. 24 लाख महिलांना लखपती दीदी बनवण्याचं उद्दिष्ट राज्य सरकारनं ठेवलेलं आहे आणि त्याबरोबरच बचत गटांच्या महिलांसाठी सरकारने एक अभिनव प्रकारचा उपक्रम आणलेला आहे. बचत गटाची जी उत्पादनं आहेत त्या उत्पादनांना मार्केट मिळवून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये उमेद या नावाच्या मॉलची स्थापना करण्यात येणार आहे आणि प्रायोगिक तत्वावर पहिल्यांदा 10 जिल्ह्यांमध्ये असे 10 उमेद मॉल बनवण्यात येणार आहेत. महिलांच्या बरोबरच राज्य सरकार शेतकऱ्यांना काय देणार याचीही जोरदार चर्चा होती. अजितदादांनी अर्थसंकल्पामध्ये कृषी खात्यासाठी आपण नेमकं काय काय करणार आहोत तेही मांडलं. AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर शेती क्षेत्रामध्ये करण्यासाठी राज्य सरकारनं भरीव तरतूद केलेली आहे. त्याबरोबरच शेतकऱ्यांची कर्जमाफी, वीज बिलं हे मुद्दे सुद्धा अर्थसंकल्पामध्ये चर्चेत असतात. शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी मदत मिळावी म्हणून मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना ही आधीपासूनच कार्यान्वित आहे आणि सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पंपांच्या द्वारे शेतकऱ्यांना दिवसा पाणी पुरवलं जातं याची आठवण अजितदादांनी करून दिली. त्याबरोबरच गोसीखुर्द सारखे प्रकल्प 2026 पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत असं अजितदादा म्हणाले आणि सिंचनाची क्षमता वाढावी यासाठी भरीव तरतूद करण्यात येणार आहे. अजितदादांनी सिंचनाची क्षमता वाढवण्यासाठी 5000 कोटींची तरतूद करण्याची घोषणा जाहीर केलेली आहे.
राज्य सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत संरचनांवर सुद्धा भर देण्यात आलेला आहे. यामध्ये नवे नवे मेट्रो प्रकल्प आहेत, त्याचबरोबर फ्लायओव्हर्स आहेत, विमानतळांची उभारणी आहे, त्याबरोबरच रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण हे सुद्धा आहे. या अर्थसंकल्पामध्ये अजितदादांनी नवी मुंबईमध्ये इनोव्हेशन सिटी उभारण्याची घोषणा केलेली आहे. इनोव्हेशन सिटीमध्ये वेगवेगळे संशोधन प्रकल्प सुद्धा उभारले जातील. त्याबरोबरच पुणे, मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ठाणे या शहरांमध्ये मेट्रो प्रकल्पांचं जाळं हे वाढवण्यात येणार आहे. विमानतळांची सुविधा सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात येणार आहे. मुंबईचं विमानतळ जे आहे आणि नवी मुंबईचं होऊ घातलेलं नवं विमानतळ आहे, ही दोन विमानतळं मेट्रो प्रकल्पाने जोडण्यात येणार आहेत. त्याबरोबरच वाढवणमध्ये जी बंदराची निर्मिती होतीये, बंदराची उभारणी होतीये, वाढवण बंदराजवळ सुद्धा तिसरं विमानतळ उभारण्यात येणार आहे. म्हणजे हे विमानतळ झाल्यानंतर मुंबईला मुंबईचं विमानतळ, त्याचबरोबर नवी मुंबईचं विमानतळ आणि वाढवण अशी तीन विमानतळं मिळू शकतील. अजितदादांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेवर त्याबरोबरच ऐतिहासिक परंपरेवर सुद्धा भर दिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक महाराष्ट्रामध्ये असावं अशी अनेकांची इच्छा आहे. आंबेगावमध्ये शिवसृष्टी उभारण्यात येते आणि या शिवसृष्टीला वाढीव निधी देण्यात येईल. त्याबरोबरच अजितदादांनी महत्त्वाची एक घोषणा केली, ते म्हणजे आग्र्याला जिथे छत्रपती शिवाजी महाराज हे नजरकैदेमध्ये होते आणि तिथून सुटून ते पुन्हा एकदा सह्याद्रीमध्ये आले, आग्र्याला शिवाजी महाराजांच्या या पराक्रमाची आठवण म्हणून मोठं स्मारक तिथे बांधण्यात येणार आहे आणि यासाठी उत्तर प्रदेश सरकार महाराष्ट्र सरकारला सहकार्य करणार आहे असं सुद्धा अजितदादांनी सांगितलं. त्याबरोबरच छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासावर, यांच्या चरित्रावर ज्या चित्रपटाची निर्मिती झाली त्या छावा चित्रपटाची चर्चा महाराष्ट्रामध्ये अजूनही आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपल्या सगळ्यांना आणखी उलगडावा यासाठी सरकार काय करणार आहे तेही त्यांनी सांगितलं. संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराज जिथे औरंगजेबाच्या प्रचंड फौजेच्या कैदेमध्ये सापडले आणि त्यानंतर त्यांना औरंगजेबाच्या क्रूर छळाला सामोरं जावं लागलं, पण छत्रपती संभाजी महाराजांनी या फौजेचा ज्या पराक्रमाने, ज्या धैर्यानं सामना केला त्या संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात यावं अशी घोषणा सुद्धा अजितदादांनी केलेली आहे. त्याबरोबरच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि म्हणूनच 3 ऑक्टोबर हा मराठी भाषा अभिजात भाषा सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात येईल अशी घोषणा सुद्धा अजितदादांनी केली.
अजितदादांच्या या अर्थसंकल्पामध्ये लोकप्रिय घोषणा तर पुष्कळ होत्या. महिलांसाठी आम्ही काय करणार आहोत, शेतकऱ्यांसाठी काय करणार आहोत, इन्फ्रास्ट्रक्चरवर सरकारचा कसा भर आहे हे अजितदादांनी सांगितलं. पण त्याचबरोबर महाराष्ट्रावर कर्जाचा भार सुद्धा आहे. कल्याणकारी योजनांमुळे सुद्धा या तिजोरीवर आणखीनच ताण पडत चाललेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचा विकास दर जो आहे तो 4.9% आलेला आहे. हा विकास दर वाढवण्याचं आव्हान महाराष्ट्राच्या समोर आहे. पहिल्यांदा महाराष्ट्र देशामध्ये अग्रेसर होता, राज्य नंबर 1 होतं. त्याच पद्धतीने मोठे मोठे प्रकल्प इथे आणले जातील. दावोसला मोठ्या मोठ्या कंपन्यांशी आम्ही करार केलेले आहेत आणि त्यातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल असं आश्वासन सुद्धा अजितदादांनी दिलेलं आहे. या अर्थसंकल्पामध्ये अजितदादांनी ज्या घोषणा केल्या आहेत त्या आता कधी पूर्ण होणार याची महाराष्ट्राची जनता वाट बघतेय. त्याबरोबरच लाडक्या बहिणींना सुद्धा पैशापेक्षा सुद्धा जास्त स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, स्वतःचे उद्योग सुरू करण्यासाठी हिंमत हवी आहे. अजितदादांचं हे अर्थ विभाग किंवा महायुती सरकार आता महाराष्ट्राला पुन्हा एकदा पहिल्या नंबरवर नेतं का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या अर्थसंकल्पाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोणत्या घोषणा अजूनही सरकारने करायला हव्या होत्या हे कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा.